बोला एकशे एक्कावन्न, बोला एकशे एक्कावन्न रुपये, बावन्न, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न रुपये, तीनशे एक्कावन्न, पुढे चारशे रुपये, बोला चारशे, बोला चारशे रुपये, दहा रुपये, चारशे दहा वीस, एकावन्न, चारशे एक्कावन्न वार त्यांचं आहे.
मला एक द्या हो. एक द्या ना एक एक. हो भाऊ,
चारशे एक्कावन्न रुपये. ते बोला चला इकडे कारली आहे.
गेले गेले टोमॅटो गेले.
बोला दोनशे, अडीचशे, तीनशे, बोला तीनशे रुपये, बोला तीनशे दहा रुपये, साडेतीनशे, साडेतीनशे रुपये, बोला साडेतीनशे मावशी, साडेतीनशे रुपये करा. बोला साडेचारशे रुपये, बोला साडेचारशे, चारशे पन्नास, एवढं काय लागत, चारशे पन्नास, साठ रुपये, चारशे साठ, चारशे साठ रुपये, एक्क्याऐंशी, चारशे एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, चारशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी, चारशे शहाऐंशी रुपये, चारशे शहाऐंशी एक वार, चारशे शहाऐंशी रुपये दोन वार, चार नव्वद रुपये, चारशे नव्वद, जर चल तुला लागेल तेवढं घे, चारशे नव्वद मावशीला इकडं, पवार मामा, टाकळकर मावशी, दोनशे, बोला दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस, दोनशे वीस, तीस रुपये, दोनशे तीस, दोनशे तीस, चाळीस, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस, पन्नास रुपये, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास रुपये.
शिमला मिरची चारशे नव्वद रुपये दहा किलो.
इकडे एक मामा तुम्हाला बोला.
वांगी दोनशे पन्नास रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी वांगी एकशे पन्नास रुपये दहा किलो.
वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस, एकतीस, एकशे एकतीस, पस्तीस, चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस. ए दादा भाऊ पुढं होय बाळा. बोला शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी, एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, बोला एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, एकशे नव्वद, एकशे नव्वद रुपये. चला शंभर रुपये, दीडशे रुपये, दीडशे, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे रुपये किलो एक दोनशे रुपये.
चला शंभर रुपये शंभर, दीडशे, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस, सर्व नऊ तिकडे. चला शंभर रुपये, दीडशे रुपये. चला दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये नाही. चला शंभर रुपये शंभर, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, तीस, चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस.
बदला गवार एकशे चाळीस रुपये दहा किलो.
चला शंभर रुपये शंभर, दीडशे, दोनशे, दोनशे रुपये. बोला दोनशे, दोनशे दहा, वीस, दोनशे वीस, दोनशे वीस, दोनशे वीस वाला का रे.
मीडियम गाव दोनशे वीस रुपये.
शंभर, एकशे दहा, एकशे वीस, तीस, एकशे तीस. अरे अच्छा अच्छा मला
बदला गवार एकशे तीस रुपये दहा किलो.
मला एकशे वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकशे पन्नास. अरे विकास नाही दोन. बोला दोन वाला बोला. बोला एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी जयराम, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी. गणेश नगर दोन गणेश. चला दोनशे वीस, अडीचशे, तीनशे, तीनशे, तीनशे एक, तीनशे दहा रुपये, तीनशे अकरा, पंधरा, वीस, तीनशे वीस, एकवीस, पंचवीस, तीस, तीनशे तीस, तीनशे तीस, चाळीस, चाळीस, तीनशे चाळीस. किती करायला? मला शंभर, दीडशे, दोनशे, मला दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे वीस, मला दोनशे वीस, पंचवीस, तीस, दोनशे तीस रुपये करायला. मला दोनशे, अडीचशे, तीनशे, तीनशे दहा, वीस, पंचवीस, तीस, एकतीस, पस्तीस, चाळीस, तीनशे चाळीस. किती करा एवढे दोन? तीनशे, तीनशे रुपये मला द्या, तीनशे रुपये. राजला करे राज. मला एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये. हॅलो, मला दोनशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न रुपये गणेश नगर घ्या दोन.
मला शंभर रुपये, दीडशे रुपये, दीडशे, दीडशे एकावन्न, दोनशे, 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 दोनशे म्हणायचे का? दोनशे, दोनशे, दोनशे म्हण रे. ती बदला होती बदला. चला दोनशे अकरा, बारा, पंधरा, सोळा, वीस, एकवीस, पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस करा दहा यांना. चला दोनशे रुपये, दोनशे, दोनशे दहा, वीस, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न रुपये करा यांना. बोला. चला शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, एकावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी, नव्वद, तीनशे, तीनशे रुपये, एक, तीनशे एक, पाच, दहा, तीनशे दहा, तीनशे दहा.
चालेल.
याला दिगंबर रे. मला दीडशे, मला दीडशे रुपये बोलायचे का वांगी? मला वांगी दीडशे रुपये. मला दीडशे, मला दीडशे, मला दीडशे, मला दीडशे रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे साठ रुपये पाच कर यांना.
हॅलो.
एकशे साठ रुपये दहा किलो पाच वांगी.
मला अडीचशे रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे अकरा, तीनशे वीस, एकवीस, तीनशे एकवीस, तीनशे एकवीस, पंचवीस, तीस, तीनशे तीस, एकतीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, तीनशे एकावन्न रुपये, तीनशे एकावन्न रुपये दोन्हीला.
उधारा टोमॅटो तीनशे एक्कावन्न रुपये.
मला सातशे रुपये मला.
पाचशे दोन, पाचशे एक करा.
पाचशे एक रुपये, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक,
माल टाक तर भेटेल.
माझं वार आहे पाचशे एक.
पाचशे एक, पाचशे एक रुपये शेवगा करे, पाचशे एक, दोन कर
दोन दोन करा मला.
शेवगा पाचशे रुपये दहा किलो.
शेवगा रोडे. बोला दोनशे, दोनशे मागे पाहिजे.
अंकुश आठ
बदला तुंडी दोनशे रुपये दहा किलो.
मला तीनशे एक्कावन्न.
मला तीनशे एकावन्न, चारशे एकावन्न, पाचशे रुपये, पाचशे एकावन्न, पाचशे पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, सहाशे एक रुपया, सहाशे दहा, अकरा, सहाशे अकरा, पंधरा, सहाशे पंधरा, सहाशे पंधरा, सहाशे पंधरा म्हण यांना. सत्तर, ऐंशी, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये कर
तोतापुरी कैरी तीनशे रुपये दहा किलो.
तोतापुरी कैरी तीनशे पासष्ट रुपये दहा किलो.
हे यार, याच्यात कर ना.
सुपर काळी तिखट मिरची आठशे रुपये दहा किलो.
एकशे एकतीस, एकतीस, पस्तीस, एकशे पस्तीस, एकशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस रुपये.
मांड एवढं
काही नाही कापलं. बोला एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस, पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस,
अरे हे काय नाही टाकायचं, घरी न्यायचंय. होम मार्क आहे, होम मार्क आहे.
होम मार्किंग एकशे पंचेचाळीस रुपये करे.
एकशे एक्केचाळीस होम मार्का.
बोला एकशे साठ, सत्तर, एकशे सत्तर.
त्याच्या घरीच पाठवायचंय पिकायला.
बोला एकशे सत्तर, एक सत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एकशे नव्वद देऊ का?
एकशे सत्तर मान.
एकशे नव्वद रुपये दादा, एकशे नव्वद, एकशे नव्वद, एकशे नव्वद. घे ना टाळी आता तो वारे. तरे टाळी तर घे, टाळी तर घे.
मा मला एवढा पिसाळलेला कुत्रू चावले.
एकशे नव्वद रुपये कर, एकशे नव्वद कर.
अरे मान मिक्स आहे का रे?
ए बोला, चला बोला, संतोष बोल रे. ए बोला लवकर.
एकशे एक्केचाळीस
बोला एकशे एक्केचाळीस, पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये, एकशे पंचावन्न, एकावन्न, बावन्न, दोनशे बावन्न, पंचावन्न, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न एक वार, छप्पन, अठ्ठावन्न, दोनशे अठ्ठावन्न रुपये, दोनशे अठ्ठावन्न रुपये एक वार, साठ रुपये, दोनशे साठ वार दुसऱ्याचा आहे, दोनशे साठ रुपये एक वार, दोनशे साठ रुपये दोन वार, दोनशे साठ रुपये निखिल.
अठ्ठेचाळीस बावन्न. लय भारी गाव.
ए राजापुरी बोला रे, संपत बोल रे असं.
राजापुरीचा झाला खेळ खाल्ला चला संपलं.
बोला एकशे ऐंशी पुढे दोन. बोला दोनशे रुपये, बोला दोनशे एक रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न रुपये, नव्वद रुपये, दोनशे नव्वद,
अरे दोनशे चाळीस तिकडे घेतलं, इथं पण तेच मान ना. दोनशे चाळीस मारा.
पंच्याऐंशी
दोनशे नव्वद, दोनशे नव्वद,
दोनशे नव्वद मान,
दोनशे नव्वद मान चल.
नव्वद रुपये इथे, एक्क्याण्णव, दोनशे एक्क्याण्णव, ब्याण्णव, दोनशे ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, दोनशे चौऱ्याण्णव रुपये, दोनशे चौऱ्याण्णव, तीनशे रुपये, तीनशे रुपये करा.
ब्याण्णव मान, चौऱ्याण्णव.
बोला तीनशे रुपये, चारशे रुपये, चारशे अकरा, चारशे पंधरा, वीस, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, चारशे एक्कावन्न, चारशे पंचावन्न, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, पाचशे रुपये, पाचशे अकरा रुपये. बोला पाचशे अकरा, पाचशे एकवीस रुपये. बोला पाचशे पंचवीस रुपये. चला पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस. बोला दुकानाला पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस म्हण रे. या शक्य पाहुणं.
भुईमुग शेंगा पाचशे पंचवीस रुपये दहा किलो.
वार एकशे एक्क्याण्णव रुपये दोन वार. वार दुसऱ्या जाईल.
ब्याण्णव.
ब्याण्णव नाही नाही वार त्या तो म्हणला. बोला एकशे ब्याण्णव, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव.
आणि तुला लिंबूच पिळायचा असेल तर मग आता
वार दोघांचा कसं पकडायचं? हॅलो, बोला एकशे ब्याण्णव.
मला घेऊ दे सोनी, घेऊ हा प्लीज मला घेऊ दे एवढी.
देऊ का? एकशे ब्याण्णव रुपये कर दादू.
एकशे बेचाळीस.
बोला एकशे बेचाळीस, बोला एकशे बेचाळीस रुपये. नाही नाही कापून घ्या.
अयो अबक
बोला एकशे बेचाळीस. नाही नाही असू द्या, ते एखादी निघाली असं. बोला एकशे बेचाळीस,
अगं बाया बाया कसा आहे हा?
बोला एकशे बेचाळीस, पंचेचाळीस, साठ रुपये, सत्तर, एकशे सत्तर, एकशे सत्तर रुपये.
या अठरा चौक का
नव्वद, शंभर, शंभर रुपये, एकशे दहा, एकशे वीस, रुपये, एकशे तीस, पस्तीस, चाळीस, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस.
अरे सरकार आहे, सरकार व्हिडिओ मध्ये.
संतोष कुठे?
आज कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर या ठिकाणी डोके सरकार उर्फ गुंड्या
एकशे चाळीस, अठरा. बोला एकशे चाळीस, एकशे चाळीस रुपये. अजून एकदा बोला एकशे चाळीस, एकशे चाळीस रुपये, साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, शंभर रुपये, एकशे दहा, एकशे वीस, एकशे वीस रुपये, एकशे वीस, तीस, चाळीस, सफेदवाला आहे.
एकसष्ट.
एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस.
म्हणतोय ना.
जरा आमच्या इथं घ्या. एकशे चाळीस रुपये.
हो पुढे सर संपदा.
आर बार कसा दादा?